दिवाळी स्पेशल आपण इथे मस्तपैकी शेव बनवतोय, खुसखुशीत आणि कुरकुरीत, अजिबात तेलकट नाही होणार आणि न तुटणारी तळताना. हे बघा, हे बघा, आज आपण बनवतोय मस्तपैकी खुसखुशीत आणि कुरकुरीत शेव बनवतोय. त्याच्यासाठी इथे एक किलो आपण हरभरा डाळ तळून घेतली आहे आणि इथे आपण दोन दोन चमचे जिरं, ओवा आणि धने घेतलेले आहे आणि दहा बारा लवंग घेतले आहे, दहा बारा मिरे घेतलेले आहे. आपण हे सगळं एकत्र तव्यावर छान खालीवर करून घेतले, म्हणजे जास्त भाजायचं नाही आहे, नाहीतर ते तळताना पण मग त्याचं टेस्ट येणार नाही. अगदी कुरकुरीत होण्यासाठी थोडंसं असं तव्यावर भाजून घेतले आणि याचं आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. याच्यामुळे शेव खूप छान चव येते शेवला. तर इथे आपण आता हे सगळं वाटण करून घेतलेले आहे, टाकून घेऊया. थोडंसं भाजल्यामुळे काय होतं ना, बारीक होऊन जातं ते छान. आता इथे आपण लाल चटणी टाकून घेऊया. तुम्हाला कितपत तिखट हवी त्याच्यानुसार अंदाज घ्या. आता मी इथे चार चमचे टाकणार आहे. नंतर हळद अर्धा चमचा, तुम्ही जर टाकत असाल हळद तर टाका, आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. चार चमचा आपण इथे मीठ टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी इथे आपण तेल घेतलं आहे. तेल हे गारच टाकतोय आपण, गरम वगैरे करायची गरज नाही. आता हे सगळं आपल्याला छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला लागण्यासाठी असं चोळून घ्यायचं, म्हणजे सगळा मसालाही लागतो आणि आपण जे तेलाचं मोहन दिलं आहे ते पण सगळ्या पिठाला लागतं. असं रगडून छान चोळून घ्यायचं. आता हे मी सगळं लावून घेते. आता इथे पाणी टाकून आपल्याला भिजून घ्यायचं आहे. जसं आपण कणिक वगैरे मळतो ना रोजच्या पोळीसाठी, अगदी सेम तसं आपल्याला शेवसाठी भिजून घ्यायचं आहे. इथे आपला आता गोळा भिजवला गेला आहे. आपल्याला दीड ग्लास पाणी लागलेलं आहे. आता आपण पंधरा ते वीस मिनिट याला रेस्ट करू देऊ आणि नंतर मग शेव बनवायला घेऊया. इथे वीस मिनिट झालेले आहे. आता आपण एक गोळा घेऊया.
छान पीठ मस्त तयार झालेलं आहे आपलं. आणि सोऱ्याला पण तेल लावून घ्यायचं. इथे आपण सोऱ्याला तेल लावून घेतलं आहे आणि शेवसाठी जी जाळी लागते ती लावून घेतली त्याला. तेल आपण तापवायला ठेवलं होतं. थोडीशी शेव टाकून पहिली वरती आली बरोबर. शेव करताना आधी मधून सुरुवात करायची आणि मग आजूबाजूला जाऊ द्यायचं. हे बघा किती सुंदर आपली शेव तयार होते, अजिबात तुटत वगैरे नाही आहे. सुरुवातीला फुल गॅस राहू द्यायचा आणि नंतर मग मीडियम गॅस करायचा आणि लगेच हलवायची नाही. शेव तळली गेली का ती आपोआप वरती येते आणि फेसही कमी होतो, त्यावेळेस तिला उलट करायची आणि दोघं बाजूनी छान मस्त मीडियम गॅसवर तळून घ्यायची. तर शेव दोघं बाजूने आपण मस्तपैकी छान तळून घेतली. एक साईडने करून तेल निथळून घ्यायचं आणि शेव आता काढून घेऊया. हे बघा दुसरी बॅच मी तुम्हाला करून दाखवते. आधी आतून सुरुवात करायची, घाबरायचं वगैरे अजिबात नाही. आणि मग आजूबाजूला राऊंड करायचा असा. कमी गॅस करायचा चकल्या आपलं शेव टाकताना, कारण ती ना वाफ बसते हाताला. आणि हळूच पण हा तोडून घ्यायचा शेव. आणि मग गॅस थोडासा वाढवायचा. दोघं बाजूने टर्न करून मस्तपैकी छान तळून घ्यायची. हे बघा अजिबात तुटत वगैरे नाही आपली शेव, तुम्ही बघू शकता. तळली गेली, काढून घेऊया. तर आपली पूर्ण शेव मस्तपैकी तळली गेली, तुम्ही बघू शकता किती छान दिसायला आहे, किती सुंदर दिसते आणि झाली पण खूप छान आहे. सगळ्यांनी टेस्ट केली, मस्तपैकी कुरकुरीत झालेली आहे. तर माझ्या ताईंनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही या दिवाळीला नक्की शेव ही करून बघा, अगदी छान तयार झालेली आहे. हे बघा आणि कुरकुरीत पण झालेली आहे. तुम्हाला मी तोडून पण दाखवते. हे बघा, हे बघा, आणि खाऊनही दाखवते तुम्हाला मी.
एकदम चवदार झालेली आहे, खुसखुशीत आणि कुरकुरीत मस्तपैकी आपली शेव तयार झालेली आहे. आणि अजिबात तेलकट वगैरे नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवलेली आहे, कोणीही बनवू शकेल एवढी सोपी शेव बनवलेली आहे आपण. तर नक्की या दिवाळीला तुम्हीही बनवून बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास, तर आजची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा शेवची रेसिपी कशी वाटली ते. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, माझ्या चॅनलला न्यू असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेजारीच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या रेसिपी बघता त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching my video.